संपूर्ण महाराष्ट्रात हे पहिल्यांदाच घडलं. अपक्ष उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी लाखोंची गर्दी. निलेश सांबरेंनी निवडणूक अर्ज केला दाखल. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणारे जिजाऊ संघटना महाराष्ट्र अध्यक्ष आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी आज भिवंडी येथे त्यांचा निवडणूक नामनिर्देशन अर्ज दाखल केला. अर्ज भरण्याअगोदर निलेश सांबरे यांनी विशाल शक्ती प्रदर्शन केले. सांबरे यांना शुभेच्छा देण्यासाठी जिजाऊ संघटनेचे असंख्य कार्यकर्ते तसेच त्यांना पाठिंबा दिलेल्या पक्ष आणि संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी व सामान्य नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. अपक्ष म्हणून अर्ज दाखल करताना इतकी गर्दी संपूर्ण महाराष्ट्रात कुठेच पाहायला मिळाली नाही, ज्यात वृद्ध, महिला, पुरुष, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सामील झाल्यामुळे निलेश सांबरे यांना जनमानसातून वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे या दरम्यान पाहायला मिळाले.
की या आजच्या दिवशी मी अपक्ष म्हणून लोकस लोकसभेचा फॉर्म भरलाय आणि दुसरा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून फॉर्म भरलेला आहे. शक्ती प्रदर्शन नाही, हे कार्यकर्त्यांचं प्रेम आहे. आमच्यावर आमच्याकडे कुठल्या नेत्याची गरज नाही. आम्ही सर्वसामान्य निलेश सांबरे कार्यकर्ता आहे आणि निलेश सांबरे बरोबर त्यांची आई होती, बहिणी होत्या, सर्व भाची होती किंवा वंचित बहुजन आघाडीचे होते. आमच्याकडे नेता वगैरे काही सिस्टम, नेते येतात फक्त मोठे मोठे भाषणं देऊन निघून जातात. आम्ही भिवंडीचा गल्ली बोल बघितले, भिवंडी मतदारसंघातला प्रत्येक बूथ ना बूथ, गाव ना गाव बघितले, तिथल्या समस्या बघितलेल्या आणि त्या समस्या निराकरण करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आलेला आहे. साधारण लाखभर लोक तरी कमीत कमी असतील. त्यांना सांगितले गुणिले दहा करा, आपले गुणिले पाच करा, तरी पण आम्हाला सहा लाख मतं मिळणार आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Bhiwandi.